आणि जिथं लग्नाला गेलो होतो ना, तिथं लग्नामध्ये नवरी मुलगी आहे ना, ती बैल गाडावरती आली होती. आणि थोडीशी गडबड अशी झाली की बाईक आपण घ्यायला पाहिजे होती टूरर, पण आपण घेतली स्पोर्ट्स. हो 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 कंटेनर कट्टा कंटेनर कट्टा. महेश गायकवाड, महेश दादांची गाडी आहे. ते पण मला असं इकडे कुठे लग्नाला आले असतील. तर मंडळी चला, बाईक राईड छोटीशी बदलापूरला चाललो लग्नाला. आणि या टायमात संध्याकाळचं वाजले पावणे सात, तर खूप ट्रॅफिक असणार आहे, त्यामुळे आपण बाईक घेऊन जातोय एरंजाड बदलापूरला लग्नाला. चला, बाईकच्या भरपूर दिवसातून बाईक काढतोय लांब जाण्यासाठी, चला बाईकवरती जाऊया. चला मंडळी, निघालोय घरातून बदलापूर एरंजाडला जायला. चला, बऱ्याच दिवसातून बाईकवरती निघालोय. खूप दिवस झाले बाईक राईड सुद्धा केलेली नाही आहे. सो बाईक राईड करायची खूप इच्छा आहे मनामध्ये, पण थोडं काही अडचणींमुळे बाईक राईड मला करता येत नाही. आणि थोडीशी गडबड अशी झाली की बाईक आपण घ्यायला पाहिजे होती टूरर, पण आपण घेतली स्पोर्ट्स. त्याच्यामुळे ह्या बाईकवरती जास्त लाँग रूटला जाता येत नाही मला, त्याच्यामुळे मी थोडं अवॉइड करतोय बाईक राईड. सो मला खूप फिरायची इच्छा खूप आहे, मनात खूप ठिकाणं आहेत ते एक्सप्लोअर करायचे आहेत या बाईकवरती, पण बघूया कधी वेळ येतो तो. सध्या तर निघालो मी बदलापूर एरंजाडला जायला लग्नाला, आणि संध्याकाळचे वाजलेत सात. बघूया आता किती वेळ लागतो एरंजाड बदलापूरला जायला. कमीत कमी पंचवीस किलोमीटरचं अंतर असावं मला असं वाटतं. मी काय मॅप वगैरे लावला नाही, कारण ॲड्रेस मला माहिती आहे, त्यामुळे मी मॅप लावलेला नाही. मानपाड्यावरच्या ट्रॅफिकने तर नको जीव आणलेला आहे सगळ्यांचा, कारण जाम ट्रॅफिक व्हायला लागली या प्रोजेक्टमुळे. आणि संध्याकाळच्या टायमात खूप ट्रॅफिक होते, त्यामुळे आपण जाऊया उंबार्ली गावामधून. चला टर्न मारूया आपण. चला शॉर्टकट मधून गाडी टाकूया मानपाड्यामधून. मानपाड्यातून थोडं शॉर्टकट आहे.
अँगल कसा वाटतोय हा नक्की सांगा. गोप्रोचा गाडीचा पंक्चर सुद्धा काढायचा आहे, कारण पंक्चर थोडा एकाच ठिकाणी दोन पंक्चर झालेत. म्हणजे जुना पंक्चर होता त्याच्यावरती हवा लीक व्हायला लागली त्याच्यावरती, तर दुसरा पंक्चर त्याच ठिकाणी दोन वेळा हे केला. सो ते अजून पण तो काय क्लोज झालेला नाही आहे पंक्चर. सो बघूया, येताना जर वेळ भेटला तर उल्हासनगरमध्ये गाडी टाकून आपण तो पंक्चरचं काम करूया, कारण आपल्या डोंबिवलीत कुठेच तो पंक्चर होत नाही. टायर खोलून टायर खोलून आतून कॅश मारायचा आहे. लावतोय आग नसतोय माग, वाळवानी त्याची गती, या खुटारीवाल्या सोन्यानं बघा अंतर दिलंय किती, या खुटारीवाल्या सोन्यानं बघा अंतर दिलंय किती. ह्या रस्त्याशी खूप जुन्या आठवणी जोडलेल्या आहेत आपल्या. ह्या रोडला एकटा नाईट ड्रायव्हिंग करायचो मी. पाण्याची टाकी, पाण्याच्या गा पाण्याची आपली गाडी होती, वॉटर टँक पिकअप, आणि रात्रीचा प्रवास असायचा आपला नऊ ते नऊ. आणि ह्या रोडने अख्ख्या रात्रभर मी गाडी चालवलेली आहे. सो हा रस्ता खूप आठवणीत राहतो, जेव्हा जेव्हा येतो त्यावेळेला आठवण आपली होते. सो मंडळी, ऋषांक मेन्सवेअर आहे, हा आपला मच्छिंद्रदास आहे. आणि तुम्हाला कपड्यांचे कपडे घ्यायचे असेल तर कोणी उंबार्ली रोडला जाताना तर उंबारलीच्या इथे हा शॉप आहे ऋषांक मेन्सवेअर म्हणून. आणि इथे सोमनाथ दादाची जिम सुद्धा आहे, ही जिम आहे. सो जिम कोणाला जॉईन करायची असेल तर उंबार्ली रोडला आहे, सो तुम्ही जॉईन करू शकता. सोमनाथ भोईर प्रोप्रायटर आहेत त्याचे. आणि आता आपण निघालोय बदलापूर मेन रोडला लागलेलो आहे. आता खूप ट्रॅफिक होते या रोडला हल्ली. खोनी नाक्यावरती, खोनी पलावाचा जो नाका आहे त्या नाक्यावरती. सो गाडी सावकाश जाईल आपले. आता इथून ह्या ट्रॅफिक मधून सुटलो की पुन्हा ट्रॅफिक लागेल आपल्याला नेवाली नाक्यावरती, कारण संध्याकाळच्या टायमात ट्रॅफिक असते, त्यामुळे मी बाईक घेऊन निघालोय. त्यासाठी मी फोर व्हीलर घेतलेली नाही आज. बाईक आहे ना, बाईक कुठून पण घुसते शॉर्टकटमधून, त्यामुळे बाईक घेऊन निघालोय.
मला असं वाटतं हेल्मेटचा वायझर आपण चेंज करावा. ब्लॅक आहे ना, नाईटला जास्त दिसत नाही. सो ब्लॅक खाली करून व्हाईट घेतला आपण पुढं. चला चेंज केला वायझर. चला आखोनी क्रॉस केलेला आहे आणि आता आपण नेवाली नाक्याच्या दिशेने लागलेलो आहे. खूप ट्रॅफिक असणार आहे शंभर टक्के. नॉर्मल स्पीड आहे आपला सिक्स्टी, पन्नास साठ सत्तर सत्तर. भाई इतना भी मत भगाओ यार गाड़ी, थोड़ा कम से कम चलाएंगे अपन अस्सी. सत्तर ज़्यादा हो रहा है, थोड़ा अस्सी पे लेके जाते हैं. अस्सी ज़्यादा हो रहा है तो थोड़ा नब्बे पे लेके जाते हैं. Eighty five, eighty four. Tanaji दादाला फोन करायला लागेल, त्याला विचारायला लागेल तो आहे का नाही लग्नामध्ये. मला असं वाटतं असावा, असेल तर मी त्याला कॉन्टॅक्ट करतो पहिला आणि मग पुढे जातो. लाईट ट्रॉफिक दिसते नेवाली नाक्यावरती, नुसत्या लाल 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 लाईटी दिसत आहेत. जास्त ट्रॉफिक असेल तर रॉंग साईडला टाकू गाडी, नको जाऊ दे, सरळच जाऊया जरा. नाही ट्रॅफिक नाही, चला. लाल लाईटी दिसत होत्या पण ट्रॅफिक नाही. हा बघ हा बघ हा बघ हा बघ, हे मर्दे चल बे. चला फायनली नेवाली नाका टच केलेला आपण. इथं ट्रॅफिक वाले सुद्धा असेल नेवाली नाक्यावरती. रिक्षामुळे बाईक अटकलेले आहेत, बाईक वाले साईडने काढतात. चला जास्त घाई नको. रिएक्शन देखो गाडी की तरफ देखने का. गाडी आपली देवळी दिसायला भारी आहे ना, त्याच्यामुळे सगळे बघत राहतात. बघा कसे दोघं बघतात. चलो रिक्षावाल्या भैयानी बघा काढले कैशी रिक्षा. रिक्षावाला काय तो गाणी फेमस झाला होता ना, रिक्षावाला नवरा पाहिजे. हेल्मेट में भी गर्म होता है, काफी गर्म हो रहा है, हमका घाम फूटा है. चलो भाई लोग चलो चलो, बिमुड़ी आए है, साइड दे दो साइड दे दो. चला नेवाली नाका पण सोडलेला आपण आणि आता आपण पुढे चाललोय बदलापूरच्या दिशेने. फोर व्हीलर असती तर नक्कीच मी अजून इथपर्यंत नसतो, मला असं वाटतं कोणीपर्यंत असतो. सो हे थोडा फायदा आहे बाईकचा संध्याकाळच्या टायमातला.
रायडर नाही, हाय रायडर हाय हो हा. गाडी चालवायला खूपच मजा येते, गाडी पळते पण तेवढी ना आपली, सो चालवायला मजा येते, पण खान मान जाम दुखते गाडीवरती. बघूया थोडं महिने किंवा थोडा वर्ष वापरूया गाडी आणि आपण चेंज करूया गाडी, ॲडव्हेंचर घेऊया. आता पण विचार चालू आहे ॲडव्हेंचर घ्यायचा, पण सध्या नको. सध्या कामाकडे लक्ष देऊया, घराकडे लक्ष देऊया आणि मग बाकीच्या गोष्टी करूया. चला, बदलापूरचं आपण टर्न मारेला आहे. आता आपण जाणार खालच्या रोडने, जो की जो रोड मुरबाडला निघतो त्या रोडला जायचं आपल्याला. एरंदर त्या रोड त्या रोडला आहे. आता आपण पोहोचलो अंबरनाथ चट्टानवरती. तिथून अंबरनाथ आणि बदलापूर दोन फाटे फुटतात. आई शपथ, नवीन ब्रिज टाकला इथं बदलापूर, माहितीच नाही ब्रिज पडलाय, खूप मोठा नाही. रोहितचा फोन, रोहितचा फोन, फोन उचलू कसा, मी उचलू कसा असा. अरे चला, तानाजी आता पण आहे लग्नामध्ये, सो आपण जाऊया लग्नामध्ये. ताईला साडी घेऊन आलोय, सो ताईच्या हातात साडी देऊया आपण आणि थोडा वेळ बसूया आणि मग निघूया तिकडनं. खूप जास्त दिवसातून गाडी चालवते, त्याच्यामुळे थोडा मनामध्ये कॉन्फिडन्स नाही वाटत आहे, कारण कसं रेग्युलर बाईक चालवणं आणि कधीतरी बाईक चालवणं त्याच्यामध्ये खूप फरक असतो. घेऊया ॲडव्हेंचर बाईक लवकरच आपण. स्पोर्ट्स बाईकने लॉंग रूट करता येत नाही, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी मला अवॉइड कराव्या लागतात. असं घेऊया लवकरच. चला, बदलापूर सिटी खूप डेव्हलप झालेली आहे. पहिला सिंगल रोड होता, आता डबल रोड झाला, डबल रोडचा डबल पदरीकरण झालं आणि आता आपण पोहोचलोय मुरबाड रोडला. आपण टर्न मारतोय आता मुरबाड रोडला. हा बघा तला किती मोठा आहे आणि इथे शिवमंदिर आहे, खूप पहिल्यापासून आहे आणि तलाचं सुशोभीकरण खूप छान केलेलं आहे. बोला नमो पार्वती पते, हर हर महादेव. वाव, काय काय मूर्ती आहे शिव शंभू महाराजांची मूर्ती बघा वरती किती सुंदर बनवलेली आहे.
पहिलीची सगळ्यात खतरनाक बदलापूरची टेकडी होती ही. आता खूप हे झाली आहे. पहिला खूप सरळ होती ही टेकडी, अशी होती एकदम अशी डीप. आता खूप सरळ झाली आहे. जेवढी खाली दिसते ना तेवढी अशी डीप होती डायरेक्ट, पण आता खूप सरळ झाल्यामुळे ती नॉर्मली वाटते, नाही तर पहिला खूप खतरनाक होती. तर आपण पोचलो वालिवलीला, बदलापूर वालिवली. आणि इथून एक पाच मिनिटाच्या अंतरावरती एडन जडगाव. महेश गायकवाड, महेश दादांची गाडी आहे. ते पण मला साठी इकडे कुठे लग्नाला आले असतील. बैलगाडा.
गणपती कोर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान
म्हणूनच तो चांगला फॉर्म घेऊन येतो या टुर्नामेंट. फॅसिलिटी आहे त्याच्याकडे. नक्कीच परत एकदा ती संधी I P एलमध्ये मिळाली आहे चेन्नईसारख्या संघात. असा एक प्लेअर, युवा प्लेअर जो दोन लेगसीवाल्या टीम्सकडे खेळलेला ऑलरेडी, तर नक्कीच एक वेगळा एक्सपिरियन्स यावर्षी डेव्हॉल्ड सोबत असणार आहे.
मधुर मधुर वाद्ये वाजती मोदडाई वधूवर करिमाळा घेऊनी सज्जोई जवळा जवळाली बिगडी मिलनाची मुदिता उदिता प्रेमी भेटता दोन जीवाने सुमूर्त.
आणि सगळ्यांनाच माहिती आहे, एम एस धोनीच्या खाली खेळणं किती करिअर चेंजिंग असतं प्लेयर्ससाठी, तर नक्कीच एक मोठी संधी यावर्षी डेवॉल्ट. शिवम दुबे मुंबईचा चेन्नईकडून खेळतोय, आयुष म्हात्रे मुंबईचा चेन्नईकडून खेळतोय.
चला चला चला, फोन करा. चला मंडळी, लग्न लागलेलं आहे आणि लग्नातून आता निघायची वेळ झालेली. सो आपण रेडी झालोय आणि निघालोय लग्नातून. नऊ वाजून छत्तीस मिनिटं झालेली आहेत. ओके, आता घरी किती वाजेपर्यंत पोहोचतो? हेल्मेटचा वायझर लावूया. थोडा साफ केला वायझर, थोडं चांगलं दिसते. कधीच हेल्मेट लावला नव्हता गाडीला, बाईकवरती खूप फिरलो लोकल टू लोकल किंवा थोड्या लांब, पण हेल्मेट कधीच वापरला नव्हता. पण आता कंपल्सरी हेल्मेट वापरतोय. सो तुम्ही सुद्धा हेल्मेट कंपल्सरी वापरत चला. हेल्मेट वापरल्याने कसं थोडी सेफ्टी होते आपल्या डोक्याची. सो वापरत चला हेल्मेट. आता पोहोचलो मी बदलापूर वालिवलीला. वालिवली नंतर वडवली, वडवलीवरून टर्न मारून राईट सरळ आपला अंबरनाथवरून घरच्या दिशेने. हो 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 कंटेनर का टर्न, कंटेनर का टर्न, काफी बडा कंटेनर टर्न मार्या. पालेगाव काटई नाका शिलफाटा रोड आपल्याला लेफ्ट मारायचा आहे पुढून. चला इथं मारतोय आपण लेफ्ट. सीएनजी पंप आहे, सीएनजी पंपावरती जाम गर्दी असते इथं.
हा कर्जत रोड आहे, या साईडला कर्जत आणि ह्या साईडला आपला काटई नाका. सो आपण मारला राईट काटई नाक्याच्या दिशेने. नाईटला पण गोप्रोची क्लिअरिटी थोडी चांगली आहे, थोडी नाही चांगलीच चांगली आहे, कारण जेवढी लाईट दिसेल ना तेवढा गोप्रो उठून दिसतो एकदम क्लिअरिटीला. आणि जिथं लग्नाला गेलो होतो ना तिथं लग्नामध्ये नवरी मुलगी आहे ना ती बैल गाडावरती आली होती, बैलांवरती, म्हणजे शर्यतीच्या रेसलची बैल वगैरे होती आणि त्याच्यावरती ती बसून आली होती आणि खूप छान होता. आणि नवीन नवीन परंपरा येत चाललेल्या आहेत. लग्नाच्या नवरी आणण्यामध्ये कोणी खांद्यावरती डोलीमध्ये आणतो, कोणी बुलेटवरती येतो, नवीन नवीन प्रकार चालू आहेत. लाईफस्टाईल माणसाची चेंज होत चालली आहे, त्यानुसार सगळं चेंज होत राहतं आणि माणसाने लाईफस्टाईलनुसार चेंज होणं पण गरजेचं आहे. मर्सडीज ई टू फिफ्टी वेळ असे प्रत्येकाची, त्यामुळे माणसाने कधी घमंड करू नका. आज जी मर्सडीज रस्त्यावरती धावणारी आहे तिला आज दुसऱ्याचा सहारा घ्यावा लागतो, तर वेळेचा कोणीही घमंड करू नका. प्रत्येक वेळ ही प्रत्येकाची येते. आज जी रस्ती रस्त्याने गाडी धावणारी आहे सुपरफास्ट, तिला सुद्धा साध्या ट्रकवरती जावं लागतंय. सो त्यामुळे माणसाच्या आयुष्यामध्ये कधीच अहंकार करू नका, वेळ ही प्रत्येकाची येते. काय लग्न सेटअप होता. मी कॅमेरा लेट चालू केला पण तरी पण तुम्ही बघू शकाल खूपच सुंदर होता. आणि रथ बघा बघा गाड्यांचा काय सेटअप होता, जबरदस्त, एक नंबर सेटअप होता लग्नाचा. चलो फायनली नेवा नाका, नेवाळी नाका क्रॉस करतोय. ए, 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 भाऊ आपला बॉडी बिल्डर नेवाळी नाक्याचा, नेवाली पाड्याचा बॉडी बिल्डर भेटलेला. पाड्यावरती पोहोचलेलो आहे, मानपाड्यावरून रस्ता क्रॉस केलेला आहे आणि आपल्या घराकडे रवाना. फायनली अभी एक किलोमीटर बाद अपना घर आएंगे मित्रांनो, आणि आपण पोहोचेंगे घर में, जाके सोएंगे आणि सकाळी उठेंगे. कल शनिवार है. गाडी धुवा, पॉलिश पण करून भेटते. इकडे शिवानी गाडी पॉलिश करायला घेतली. शिवाय लाईट लाव रे, तेवढीच लाईट आहे का? हा लाईट तेवढीच आहे.
आतमध्ये लय घातलं होतो, पण शॉपमधून जरा फोन आला कृष्णाचा. सो आता चाललोय मी स्टार कॉलनीला केक शॉपला. बघूया कृष्णाला काय झालंय. छान आपलं आणि तिथली टेस्ट पण चांगली असते. सो तिथून हाफ राईस घेतलाय आणि निघालो स्टार कॉलनीला. जरा कृष्णाचा काय मॅटर झाला बघूया. थोडा विचार ॲक्सेप्ट काय बोलतात त्याला, इमोशनल झालाय. सो त्याची व्यथा ऐकूया आपण आणि त्याला घरी सोडूया आणि आपण दुकानावरती बसूया. आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग कसा वाटला असेल तुम्हाला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Vaibhav patilच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, good night. Finally बारा वाजलेले आणि शॉप बंद केलेलं आहे आपण आणि आता निघतोय घरी. घरी जायची गोली घेऊया. किसन कन्हैयामुळे रात्री दुकानात यावं लागलं मला. चलो बाय बाय, गुड नाईट मंडळी. ब्लॉग एंड केला होता पण आता काय शेवट अंत असती प्रारंभ. जो कृष्ण.